नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि पौष्टिक असे ज्वारीच्या पिठाचे अप्पे कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक बाउल घेतलेला आहे व यामध्ये मी एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. पाव कप आपण इथे दही घालणार आहोत. बारीक चिरून घेतलेलं गाजर घेतलेलं आहे. बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची घातलेली आहे. भरपूर अशी बारीक चिरून आपण कोथिंबीर घालणार आहोत. इथे तुम्ही कोबीसुद्धा बारीक चिरून घालू शकता. लसूण आणि मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. दहा ते बारा पाकळ्या लसूण आणि चार मिरच्या ठेचून घेतल्यात. पाव चमचा हळद घेतलेली आहे व आपण चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालणार आहोत. अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. आता आपण हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घेऊयात. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घालू शकता. लहान मुलांच्या टिफिनसाठी तसेच मोठ्यांसाठी सुद्धा अतिशय पौष्टिक अशी आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. आता आपण यामध्ये लागेल असं पाणी घालून याचं सरसरीत असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. एक कप ज्वारीच्या पिठासाठी एक कप ते दीड कप पाणी पुरेसं होतं, म्हणून लागेल असं थोडं थोडं पाणी ॲड करत याचं सरसरीत असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठीच एकदम पौष्टिक आणि झटपट तयार होणारा असा नाश्ता आहे. आपलं बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशा प्रकारे सरसरीत बॅटर बनवून तयार केलं की यावर झाकण ठेवून आपल्याला हे दहा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. यावर झाकण ठेवूयात व दहा ते पंधरा मिनिटं आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. आपलं बॅटर व्यवस्थित मुरलेलं आहे. आता आपण यावर फोडणी देऊयात. एक चमचाभर तेल इथे मी तडका पॅनमध्ये गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी ॲड करणार आहोत. मोहरी आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तेलामध्ये फुटली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालणार आहोत. पाव चमचा इथे मी हिंग घेतलेला आहे. मोहरी, जिरं आणि हिंगची फोडणी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची व या बॅटरवर आपल्याला ती ॲड करायची आहे. या फोडणीमुळे या आप्प्यांची चव अतिशय अप्रतिम लागते. आता आपण फोडणी ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित मिसळून घेऊयात. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण यामध्ये इनो घालणार आहोत. इथे मी अर्धा चमचा इनो घेतलेला आहे व इनो ॲक्टिवेट करण्यासाठी यावर अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे. जर तुम्हाला लिंबू घालायचं नसेल तर तुम्ही दोन चमचे पाणीसुद्धा इनोवर ॲड करू शकता. व आता हे पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व इनो ॲड केल्यानंतर लगेचच आपण याचे अप्पे तयार करायला घेणार आहोत. आता इथे मी एक आप्पे पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. यावर आपण तेल घालणार आहोत. आप्पे पात्र तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये आप्पेचं बॅटर घालणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व आप्पे पात्रामध्ये आपल्याला हे बॅटर भरून घ्यायचं आहे व झाकण ठेवून आपल्याला मीडियम फ्लेमवर एक पाच चार ते पाच मिनटं हे आप्पे व्यवस्थित वाफवून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने छानपैकी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे आप्पे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. आता आपण यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनटं हे आप्पे छानपैकी वाफवून घेणार आहोत. आता आपण खालच्या बाजूने थोडंसं तेल सोडून घेऊयात व पलटवून घेऊन आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा छानपैकी हे आप्पे गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने चार ते पाच मिनटं आपल्याला हे आप्पे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. चवीला हे आप्पे अतिशय अप्रतिम लागतात. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा व ट्राय केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्ही वेट लॉससाठी ट्राय करत असाल तर ही रेसिपी तुम्ही ब्रेकफास्ट, लंच, डिनर कधीही बनवून खाऊ शकता. हे आप्पे तुम्ही टोमॅटो केचप, दही तसेच तुमच्या आवडीच्या कोणत्याही चटणीसोबत ट्राय करू शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन आणि चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.